हे मस्त केलं ना. Good morning everyone, welcome to my new blog. तर आता ना मस्त उठलो आहे आणि आज आहे त्रिपुरी पौर्णिमा, म्हणजे आमची कुर्ला देवीची जत्रा आहे आज. तर आज संध्याकाळी आम्ही सगळे जत्रेला जाणार, तुम्हाला पण दाखवतो. आणि आता ना काकी वगैरे पण आली आहेत गोव्यावरून, खास जत्रेसाठी झाले आहेत सगळे, आणि मुंबईवाले पण आले आहेत. तर आज संध्याकाळी सगळे मिळून जाणार आहे. आणि आज मस्त सकाळी सकाळी जरा ऊन पडलं आहे. आता किती दिवस वेळ ऊन राहत आहे बघूया, पण खरंच ऊन नाही, ऊन पडलंच पाहिजे. पाऊस जर पडला संध्याकाळी सगळा चिखल होणार तिकडे आणि मग जत्रेला मजा नाही येणार. त्यामुळे आज मस्त ऊन पडलं पाहिजे आणि थंडी पडली पाहिजे. चला आता मस्त आवरतो आणि भेटतो तुम्हाला.
आता खालती आलो आणि बघा, हे बघा, प्रतीक ना गाडी धुतोय, एकदम मन लावून धुतोय. तर चकाचक करेल तो, डिस्टर्ब नको करायला, आता मला धुवायला सांगेल. ही बघा, ही गाडी धुवून झाली आहे आणि आता ही धुतोय. बघा, आता म्हटलं जरा मी पण मदत करतो, पाणी मारून घेऊया. साबण लावून घेतलं नाही त्याने, तर मस्त जरा पाणी मारून घेतो आणि झालं. आणि बघितलं मी आल्यावर प्रतीक पळाला.
आता माझा आंघोळ वगैरे सगळं आवरून झालं आहे, मस्त देवाची पूजा पण केली आहे. आता लगेच जातो आणि नाश्ता करतो.
तर आता नाश्त्याला मस्तपैकी आंबोळ्या आणि वाटाण्याची उसळ आणि चटणी.
नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि आता मम्मीला थोडं सामान हवं आहे. तर संध्याकाळी जत्रा आहे ना, मग त्याचं थोडं सामान हवं आहे, ते लगेच जातो आणि बाजारातनं घेऊन येतो. चला. आता ना मी तयारी केली आहे, कारण ना अपूर्वा त्या दिवशी नव्हती भाऊबीजेच्या दिवशी, तर आता आज ती ओवाळणार आहे, म्हणून म्हटलं जरा तयारी करूया. प्रत्येक पण तयारी करतोय, तर लगेच ओवाळून घेतो. चला.
तर आता जेवणाचं ताट तर तयार आहे, मस्त रांगोळी वगैरे घातली आहे आणि स्वीट्समध्ये बघा रसगुल्ले आहेत आज. तर आता हे बघा ओवाळून घेतलं प्रतीकला, आता माझी बारी, तर मला पण ओवाळून घेतलं.
भिस्त करून झाली आहे आणि मस्त जेवण पण झालं आहे. आता थोडा आराम करतो. चला, आणि आता संध्याकाळी जायचं आहे, त्यामुळे लगेच उठायला पण हवं. चला, थोडा आराम केला आहे आणि आता लगेच ना तयारी करतो. सगळे आता आले आहेत, सगळे मुंबईवाले पण तयारी वगैरे झाली आहे त्यांची, मी पण लगेच तयार करतो आणि लवकर निघायचं आहे. चला, आता ना माझी तयारी तर झाली आहे. मस्त शर्ट घातला आहे आणि ब्लॅक पॅन्ट. माझी लगेच 2 मिनिटात तयारी झाली, घरातल्यांची पण झाली आहे. तर आता निघतो. चला,
तर आता गाडी तर बाहेर काढली आहे. तर आता थोडे ह्या गाडीत बसले आहेत आणि थोडे दुसऱ्या गाडीत बसले आहेत. आणि बघ काकी नंतर येणार आहे, थोडा लेट येईल. आणि बघ आता आम्ही निघालो आहे. आता पटपट जाऊया, कारण जेवढं लवकर जाऊ तेवढं ट्रॅफिक कमी भेटणार. तर आता आज बघा मस्त पावसाने काम केलं आहे. आज पाऊस नाही, मस्त ऊन पडलं आहे. त्यामुळे एक नंबर झाला आहे. आणि बघा लवकर निघाल्यामुळे ट्रॅफिक पण नाही जास्त, त्यामुळे लगेच पोचू आम्ही. तर आता हे बघा काका आणि सगळे थांबले डॅमवर.
हा नाही नाही
तर म्हटलं आपण पण जरा बघूया डॅम, वाटेत एवढं लागतोय तर.
तू
तर आता आम्ही फायनली पोचलो आहे जत्रेला. हे बघा काय मस्त लाइटिंग वगैरे केली आहे. आता आम्ही पार्किंग केली आहे गाडी आणि आता चालत चालत चाललो आहे वरती, कारण पुढे गाड्या जायला देत नाहीत. नाही बघा सगळं इथे ट्रॅफिक जाम होणार लगेच. हे बघा काय मस्त डेकोरेशन केलं एकदम. हे ह्याच वर्षी केलं, एवढा याच्या आधी नाही केलेलं. या वर्षी बघा मस्त असं छत्र्या बित्र्या लाइटिंग बिटिंग केली आहे, एक नंबर वाटतंय.
हे मस्त केलं ना.
आणि गर्दी पण आहे यावेळी. आणि बरं झालं पाऊस बिऊस नाही आहे, त्यामुळे एकदम मस्त एन्जॉय करता येणार आज. हे बघा मंदिर पण बघा एकदम मस्त सजवलं आहे. आणि गर्दी बघा किती आहे रांग. ही सगळी रांग आहे ती ओटीची रांग आहे. त्यामुळे हे आता यांचे नंबर कधी लागणार काय माहिती. हे बघा आतमध्ये पण बघा काय मस्त सजवलं आहे, असं फुलं वगैरे लावली आहेत, एक नंबर वाटतंय. आणि फर्स्ट टाइमच केलं एवढं, त्यामुळे मस्त वाटतं एकदम बघायला पण. आता आम्ही रांगेत उभा राहिलो आहे. जेंट्सच्या रांगेमध्ये जास्त काय गर्दी नाही आहे, त्यामुळे लगेच नंबर लागेल. आणि बघा लेडीजच्या रांगेत ओटी भरण्यासाठी खूप गर्दी आहे, त्यांचे नंबर कधी येतात काय माहिती. तर आम्ही लगेच दर्शन घेऊन बाहेर पडू. तर आता ना पार्किंगमध्ये गाडी लावली, पण आता हे बघा इथे ट्रॅफिक जाम झालं, त्यामुळे इथनं काढायला सांगतात. आणि हे बघा चंद्र आज काय मस्त दिसतोय, आज पौर्णिमा आहे त्यामुळे. तर आता गाडी पार्क करायला जातोय पुढे दुसरीकडे. आणि बघा आता आलो, पार्किंग वगैरे केली. आणि बघा जत्रा बघा काय मस्त भरली आहे, सगळी दुकानं वगैरे आहेत. आता मस्त प्रदक्षिणा घालतो एक, आणि सगळी दुकानं वगैरे सगळं बघून येतो. मस्त वाटतंय बघा एकदम आज.
हे बघा आतमध्ये बघा एकदम डेकोरेशन एक नंबर दिसतंय आणि गर्दी पण बघा आता खूप आहे. आणि समोर हे बघा लाईट्स वगैरे टारफे वगैरे लावले आहेत, एकदम मस्त दिसत आहे एकदम. आणि दुकानं पण बघा एकदम भरपूर आहेत यावेळी दुकानं. तर आता आम्ही चाललोय खालती शेवपुरी वगैरे खाण्यासाठी. आणि बघा जाताना एकदम हे डेकोरेशन बघा, छत्र्या कसं मस्त वाटतात एकदम. आणि हे बघा बाजूला चंद्र, चंद्र पण एकदम क्लिअर दिसतोय आज, मस्त एकदम. आणि हे बघा इथे ना स्पर्धा आहेत, जो कोण हा दगड उचलेल ना त्याला बक्षीस आहे. त्यामुळे बघा सगळे उचलायचा प्रयत्न करतायत. हे बघा आता हे प्रयत्न करतोय हा माणूस, बघूया याला उचलता येतो काय. मला वाटतं उचलेल की काय. उचललं उचललं बघा, हे बघा उचलला, हे बघा याने उचलला. तर आता शेवपुरीची ऑर्डर तर दिली आहे, हे बघा सगळे वाट बघतायत. आता लगेच शेवपुरी येऊन दे, खाऊन घेतो लगेच. हे बघा शेवपुरी आली आहे, आता लगेच पटकन खाऊन घेतो. तर आता आम्ही जत्रेतून निघालो आहे आणि हे बघा ट्रॅफिक आहे भरपूर. मी आता जेवढं लगेच बाहेर पडता येईल तेवढं पडतो, कारण एकदा अडकलो या ट्रॅफिकमध्ये की राहिलो इथेच. कारण समोरून एक जरी गाडी आली तरी गाडी सुटत नाहीत. हे बघा आता तिथनं बाहेर पडलो ट्रॅफिकमधनं, तर हा रोड थोडा मोठा आहे, तर मी इथे काय प्रॉब्लेम नाही तेवढा, साईडला गाडी घेता येते.
आता ना जत्रेला जाऊन आलो आहे, खूप धमाल झालं आणि खूप ट्रॅफिक मिळालं. येईपर्यंत ना कंटाळा आलो मी अक्षरशः. पण ठीक आहे, मस्त वाटलं आज जत्रेला जाऊन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. चला बाय.